इतिहास आणि पाणीपुरवठ्याचा इतिहास सुद्धा जवळजवळ 100 वर्षाचा आहे आणि या 100 वर्षामध्ये कधी 6-7 दिवस बंद आहे पाणीपुरवठा असं कधी झालं नाही. एखाद दुसरा दिवसच फक्त, पण केव्हा तरी अडचणीमुळे झाला असेल. ह्या प्रसंगामध्ये सुद्धा कराडकरांनी चांगल्या पद्धतीचा संयम बाळगला आणि कुठल्याही प्रकारची अतिक्रमणाची भूमिका घेतली नाही. त्याबद्दल पहिल्यांदा सगळ्या नागरिकांचे आम्ही नगरपालिकेतर्फे, आमच्या सगळ्या नगरसेवकांच्या तर्फे आभार मानतो. आज जिल्हाधिकाऱ्यांच्या पुढे जो निर्णय झाला तो फार चांगला झाला आणि पॉझिटिव्ह झाला की जेणेकरून ह्या 8 ते 10 दिवसाच्या आत संपूर्ण जे काही प्रॉब्लेम आहेत, दोन दोन तीन जे मार्ग आहेत, त्या दोन मार्गांचा सुद्धा एक पुलावरचा, आणखी एक रिव्हर नदी खालचा जो काही आहे, दोन्ही तयार करायचं जे त्यांनी चांगल्या पद्धतीनं भूमिका घेतली आणि कराड शहरावर जे संकट आलं होतं ते निवारण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल जिल्हाधिकारी असतील, आमचे अधिकारी, MGBचे अधिकारी असतील, अनेक हायवेचे अधिकारी किंवा आमचे नगरपालिकेचे सर्व अधिकारी व आमचे सगळे नगरसेवक यांनी प्रयत्न केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.